नमस्कार मंडळींनो, आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेबद्दल माहिती घेऊ. या योजनेमध्ये ज्या महिला पात्र आहेत त्यांना प्रत्येकी दरमहा 1500 रुपये इतके रक्कम डायरेक्ट त्यांच्या बँक खात्यावर दिली जाणार आहे. चला तर मग बघूया की यामध्ये कुठल्या महिला पात्र असतील आणि कुठल्या महिला अपात्र असतील याच्या डिटेल तपशील. तर ती महिला पहिले राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर विवाहित, विधवा, घटस्फोटित, निराधार महिला यासाठी पात्र ठरणार आहे आणि 21 ते 65 वयोगटातील महिला यासाठी अर्ज करू शकतात. त्या महिलेचे कुठल्याही नॅशनलाइज बँकेत खाते असणे आवश्यक आहे. म्हणजे जसं SBI, central bank, Maharashtra bank अशा बँकेमध्ये अकाउंट असणे, बँकेमध्ये अकाउंट असणे महत्त्वाचे आहे. त्याच्यानंतर लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे, म्हणजेच कुटुंब प्रमुखाचे उत्पन्न 2.5 लाखाच्या आत असावे. अन्य विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1,500 रुपयांपेक्षा जास्त लाभ घेतला नसेल, म्हणजेच शासनाच्या इतर शासकीय योजनेचा त्या महिलेने लाभ घेतला नसला पाहिजे. आणि ट्रॅक्टर वगळून चारचाकी वाहन त्या महिलेच्या नावावर नसायला पाहिजे. आता आपण बघू की कोणत्या महिला यासाठी अपात्र असणार आहे. तर ज्या महिलांच्या कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल अशा महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्याच्यानंतर कुटुंबातील सदस्य इन्कम टॅक्स भरत असेल तर त्या महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्याच्यानंतर चारचाकी वाहन जर त्या महिलेच्या नावावर असेल तर त्या महिलेला याचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर तसेच शासकीय सेवेत किंवा कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी किंवा मंडळ उपक्रम आदी तत्वावर केंद्र तसेच राज्य शासनाच्या सेवेत कार्यरत कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळणार नाही. म्हणजे थोडक्यात सरकारी सेवेत जर कार्यरत असेल, म्हणजे जॉब करत असेल सरकारी, तर त्या महिलेला याचा लाभ मिळणार नाही. आता आपण बघू की यासाठी कुठले कागदपत्रे लागतील. सर्वात पहिले की ऑनलाईन अर्ज करावा लागेल, जो की तुम्ही सेतू कार्यालयामध्ये जाऊन करू शकता किंवा ऑनलाईन भरू शकता किंवा कुठल्याही सायबर कॅफेला जाऊन तो तुम्ही भरू शकता. त्याच्यानंतर त्या महिलेच्या बँक खात्याच्या पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स लागेल. त्याच्यानंतर पासपोर्ट साईज फोटोग्राफ लागेल. नवीन नियमानुसार ज्यांच्याकडे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमेसाईल नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान कार्ड, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला यापैकी कोणतेही ओळखपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. तसेच ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड असेल तर त्यांना उत्पन्नाचा दाखला काढण्याची गरज नाही आहे. त्यानंतर तुम्हाला योजनेच्या अटीशर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र द्यावे लागेल. त्यानंतर अर्ज दाखल करताना अर्जदार महिला स्वतः उपस्थित राहणे आवश्यक आहे.
अर्ज कधीपासून सुरू? अर्जाची मुदत ही 15 जुलै 2024पर्यंत होती, परंतु या मर्यादेत सुधारणा करण्यात आली असून ती 2 महिने पुढे वाढवण्यात आली आहे. म्हणजे ती 31 ऑगस्ट 2024पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.